आमची गाडी 70ची स्पीड असूनही बाबांना आम्हाला ओव्हरटेक मारला.
तो चलिए शुरू करते हैं.
हा पा आपला महाराष्ट्र पोलीस भाऊ दुसऱ्याला सांगत असन गाडीवर कसं बसायचं, पण त्याला कोण सांगणार आता असो. तर गाईज आज आपण चाललो होतो कामावरती, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि निघालो समोर. आणि समोर दिसले आपल्याला हे खतरनाक दोन डॉन. तर बघू शकता तुम्ही कसं बसलेले आहेत खतरनाक. आहा, गाडी काही आपली थांबत नव्हती, फक्त चालतच होती. असं चालता चालता तिने मारला दाभोळीकडे टर्न. आमची गाडी 70ची स्पीड असूनही बाबांना आम्हाला ओव्हरटेक मारला. बाबो बाबा, असं कसं होईन, ती क्लिप रिव्हर्स होती बरं का.
मग काय आलो ना फायनली दाभाडीला. तर बघू शकता तुम्ही आम्ही आलेलो आहे दाभाडीमध्ये.
आज आम्हाला करायचा होता हा पेट्रोल पंप कलर, त्यासाठी आम्ही आलो कलरच्या दुकानामध्ये कलर आणायला. आणि मग काय आणला ना आपण 6 लिटर नेरोलॅकचा एक्सेल हा कलर. तर बघू शकता या दोन रूम आपल्याला कलर करायचा आहे. आणि हा पेट्रोल पंप बघू शकता, खूप मोठा पेट्रोल पंप हा दाभोडीमध्ये बनत आहे. आणि हा तर चला दाखवतो मी तुम्हाला आतमधून ह्या रूमा कलर करायच्या आहे. पूर्ण काळ्या झाल्या होत्या, त्यावर पूर्ण डाग पडले होते काळे. तर बघू शकता तुम्ही ह्या अशा प्रकारे रूमा आहे. आणि आता आपण चला कलर बनवून घेऊयात. तर चला बनवूयात आता आपण कलर. कलर बनवून कलर मारायला सुरुवात सुद्धा केली होती. तर बघू शकता माझे दोन्ही हात ओल्लेगत झाले होते. तर मित्रांनो ते पाण्याने नाही तर घामाने ओले झाले होते आणि मेहनतीने नाही तर गरमाटाने ओले झाले होते बरं का. घाम तर खूप आला होता आणि कलर घट्ट झाला होता, त्यासाठी चला म्हणलं पतला करू. तर झटकला त्यात 2-3 थेंब घामाचे. मित्रांनो समोर पूर्ण काचेचा दरवाजा होता आणि पूर्ण पॅक होतं, हवा यायला थोडी सुद्धा जागा नव्हती तिथं. त्या गरमाटाने आपली वेगळी दैन चालली होती आणि त्यात ही पालुतई म्हणजे ही पाल वेगळी आपल्याला परेशान करत होती, इकडं पळती तिकडं पळती इकडे तिकडे. आणि मग काय आली ना फायनली लाईट. तर मित्रांनो बघू शकता फॅन आपला चालू झालेला आहे आणि आता आपल्याला एकदम बरं वाटलं, मस्त एकदम शांत, एवढं भारी वाटलं, वा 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 काय करावं आणि काय नाही असं झालं होतं. त्यात आपली चाय पण आली,
वा भाई वा, असं वाटत होतं जसं की आपला चांगला टाइम सुरू झाला आता.
अरे खास नाही, तिथूनच खरा तर आपला बुरा टाइम चालू झाला होता. या रुमाला 4 हात मारावे लागले, किती 4. बाहेरचा बॉडी शेड आमच्या तारीख भाईनं फायनल केला आणि खालचा निळा पट्टा सुद्धा मारून दिलेला होता. आणि मग काय लागले ना तारीख भाई लाल पट्टा मारायला. तर मित्रांनो लाल पट्टा आता फायनल होत आलेला होता. तर चला मित्रांनो तुम्हाला मी एक दाखवतो. तर बघू शकता हे वातावरण किती सुंदर झालेलं आहे. कोवळं ऊन पडलं होतं संध्याकाळचं, त्यामध्ये वा ही दाभोडी म्हणजे मित्रांनो एवढं भारी सीन दिसत आहे संध्याकाळच्या टायमाला. वा वा असं वाटत होतं काम द्यावं सोडून आणि मस्त हिंडावं इकडे तिकडे उड्या मारत. तर फायनली आपलं ह्या पंपाचं फायनली लुक बघू शकता तुम्ही, खूप छान आलेलं आहे. आणि त्यानंतर आलो मित्रांनो मी कलरच्या दुकानावरती, थोडं काम असल्यामुळे मी तिथं दाभोडीला आलो. आणि त्यानंतर मित्रांनो निघालो मी परत पेट्रोल पंपकडे.
आणि आता घरी जायचा टाईम झालेला होता. टाईम नव्हता झाला मित्रांनो, खरं तर आम्हाला उशीर झाला होता आणि परत मग मी निघालो. तर बघू शकता हा दुरून पंप कसा खूप छान दिसत होता आणि हा बघू शकता तुम्ही रोडवरून अशा प्रकारे दिसत होता. त्यानंतर मित्रांनो आता आम्ही निघालेलो होतो घरी. तर मित्रांनो तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आतासाठी बाय बाय.